प्रत्येक कलाकार ज्या त्या जाग्याला तो श्रेष्ठच आहे. मग तो तमासगीर असेल, लेखक असेल, साहित्यिक असेल, शाहीर असेल, किंवा एखादा भारुडकार असेल, हां, एखादा वादक असेल, गायक असेल, एखादा कोरसवाला असेल, एखादा झिलकरी असेल, एखादा झांजवादक असेल, एखादा टाळवादक असेल, एखादा मृदुंगवादक असेल, तबलावादक असेल, ढोलकीवादक असेल, किती नाव सांगू मी.
हो. हं.
पण प्रत्येकाजवळ काहीतरी भगवंतानं दिलेलं आहे, नवीन काहीतरी नाविन्य त्याला म्हणतो दिलं आहे आणि ते त्याचं असतं आणि ते त्याचं अस्तित्व आहे, ते ते माझं नाही.
दि दिले दिले.
हां, तमाशामध्ये आपण जे अनेक नावं घेऊ शकतो ना. हां, आपल्या जिल्ह्याचं भूषण आहे, महाराष्ट्राचं भूषण आहे, आपण जे म्हणतो ना काळूबाळू वगैरे, पट्टे बापूराव, गुलाबराव बोरगावकर आहेत, विनोद हजर जबाबी जाग्यावर शीघ्रता आपण त्याला म्हणू.
हो. बोरगावकर.
आता हा तमाशाचा भाग झाला. शाहिरीमध्ये तर मी पोवाडा शिकलो किंवा मी शाहीर झालो ज्यांच्यामुळं, ज्यांच्या कृपाआशीर्वादामुळं, शाहीर सम्राट, शाहीर तिलक, शाहीर विशारद बापूसाहेब विभूते,
हं.
पट्टीचे शाहीर, शाहिरीमधला सम्राट शाहीर काय असावा.